टेक्निकल माणूस एकही फील्डवर नाही. तुम्हाला आम्हाला नियम आहे, तुम्ही हेडक्वार्टर सोडू शकत नाही. बांधकाम अभियंत्याला नियम आहे, कोणाचं खासगी बांधकाम जरी असेल तर त्याला रोज तिथे व्हिजिट द्यायची, व्हिजिट बुकला नोंद करायची आहे. आणि नगरपालिकेची एवढी महत्वाची, म्हणजे ती आज तुमच्या आमच्या पिढीसाठी 25 वर्ष, 50 वर्ष चालणारी योजना आहे. त्या योजनेवर देखरेखीसाठी त्याचा टेक्निकल पर्सन सुद्धा इथे हजर असू नये, हे तर दुर्दैव आहे. रोड जर बिघडला, एखादा रस्ता चुकीचा झाला, तर आपण त्याला नव्याने करू शकतो. आणि या म्हणजे एक प्रकारे माणसाच्या ब्रेनचं ऑपरेशन आहे, मेंदूचं ऑपरेशन करायचं आहे. बारीक मधली बारीक जरी लाईन त्यामध्ये चुकली तर ह्या योजना पूर्णपणे कोलॅप्स झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही लोक आता तुम्हाला बोललो तर राग येईल की तुम्ही